मिलाए जा गगन गगन झुकाए जा, रख हौसला कर फैसला, तुझे वक्त बदलना है।
भाऊ फड, अरे फड, ए फड, अबे फड, अबे ओय, हे का होय? बरोबर नाही रे ओय. नमस्कार मित्रांनो, कशास? तर मित्रांनो आज खूप दिवस झाले माझा व्लॉगिंग व्हिडिओ वगैरे येत नव्हता, तर सॉरी यार सगळ्यांतर्फे. तर मित्रांनो आज जे टायमिंग झाला आता साडेनऊ वाजलेत आणि मी निघालो आता सध्या कामाकडं. आणि कामावरून आल्यानंतर तुम्हाला एक सरप्राईज आहे. आता सरप्राईज काय असणार आहे ते तुम्हाला तर संध्याकाळी माहीतच पडणार, चार साडेचार वाजेपर्यंत किंवा हो साडेचार वाजेपर्यंत तुम्हाला माहीतच पडणार लवकरात लवकर ते. पण मी खूप सारे प्रयत्न केले होते की तुम्हाला सांगावं की काय झालं काय नाही नक्की, आणि म्हणजे काय कंडिशन होती सध्या. मी माझ्या कामाची पण एवढी हाल झाले होते की कामावर पण जाणं थोडं मुश्किल होतं माझं. तरी पण मी चाललो आहे तसं कामावर, तयारी वगैरे झालीच. बस लायना भाऊ आला की आम्ही दोघे कामावर जाऊ. त्याला काम चालू आहे, ते कामामुळं आम्हाला व्हिडिओ बनवणं, तुमच्यापर्यंत पोहोचवणं एवढ वेळ नाही भेटत आहे आम्हाला. तरी पण बघूया आपण. चला मित्रांनो आता बघू सगळ्यात पहिले घरी काय चालू आहे, घरात काय चालू आहे, आई काय करत आहे, लहान भाऊ काय करत आहे. तर ठीक आहे. कुठे गेला कुटुला? जेवला का रे तू? काय जेवला? वांग? आणि वांग खाल्लो. आणि ते चुटके तुला काय खाल्लं?
काही नाही.
काय नाही म्हणजे काय खाल्लं? रात्रीचे उंदर भाजले वाटतं बा चुटकीनं. आई व नाही, गेमसाठी एवढं भांडणं चालू आहे दोघांचे बी. बाबू मला देणार खेळाले?
तो तो बापाची टांग माझ्यावर.
पाहू दे बरं, इकडे पाहू दे गेम कसा खेळत आहे. पाहिजे किती मिळाला आहे. हा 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 कसा खेळू राहिला गेम. बापा बापा बापा, ठोकली गाडी. <laughs> तर मी निघालो कामावर आणि आईनं डबा वगैरे दिला, थैली पण दिलेली आहे. आता निघतो कामावर. ती गाडी पण आली आहे आपली. तर वा मामाजी धुरू मस्त कामाला आले.
फायनली आलो आम्ही पेट्रोल पंपावर इथंच. तर मित्रांनो, हे हेच कामं करत असतो मी आणि बाबा इकडं सगळेजण आहे. तर कोणाचं काम असेल तर बिंदास सांगू शकता. हाय मित्रांनो, कशा आहात? तर मी बघितलं असेल मी कामावर होतो, तरी कामावर मी थोडासा टाईम वगैरे काढला आणि मी आणला केक. आता कशाबद्दल केक आला ते तुम्हाला तर टायटलवरूनच समजलं असेल किंवा थंबनेल वगैरे माझं जे पोस्टर राहते त्याच्यावरूनही तुम्हाला समजलं असेल. पण तरीही आज व कालच माझा वन के सबस्क्रायबर कंप्लीट झालं होतं, पण ते वेळ आणि टाईम माझ्याकडे काहीच नव्हता. म्हणजे कामावर जाणं, कामावरून घरी येणं, ते खूपच वेळ जात होता. तरी बी मी आज मी टाईम काढला आणि टाईम काढल्यानंतर आत्ता जस्ट मी केक आणला आणि केक तुम्हाला पहिलं दाखवतो केक कसा आहे. हे बघा, ह्याला आणा भाऊ. <laughs>
नमस्कार मित्रांनो.
आणि हे असा अशा प्रकारचा केक आणलेला आहे, यूट्यूब म्हणून नाव टाकलं फक्त. ह्याला आहे ना भाऊ.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तुम्ही माझ्या भावाला भावाच्या चॅनलला सबस्क्राईब केल्याबद्दल तुमची खूप खूप शुभेच्छा.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल लहान भाऊ पण माझ्यासोबत होता आणि आम्ही तिघं भाऊ होतो तसे. हा सगळ्यात लहान होता आणि जो मानवा भाऊ होता माझा तो बाहेर गेला, कारण गेले थोडंसं काही रा विसरलो तुम्ही आणायचं, त्याच्यामुळे तेवढा टाईम फेल झाला माझा. तर करूया आपण लवकरात लवकर तयारी. आणि हा माझा मामाचा मुलगा.
हाय कर, हाय कर ना बाबा.
<laughs>
अरे हाय कर, कशाला लाजतोस रे?
ठीक आहे, तर मी बघतो आता चुटकी वगैरे कोण काय करत आहे काय नाही, आणि लवकरच सुरुवात करूया. अ टकलू
भाव फड, अरे फड, ए फड, अबे फड, अबे ओय, हे का होय? चवा ए बरोबर नाही रे ओय.
फिरवला नाही ते,
आता
आता काय
ए काप, ओय काप, ओय चला रे काप ओय.
या इकडे सगळ्यांचे केक कापूया.
तर मित्रांनो, तर माझ्या भावाच्या आज एक एक हजार सबस्क्रायबर पूर्ण कंप्लीट झालेला आहे, त्याच्याबद्दल आम्ही केक सेलिब्रेशन करत आहोत.
साधा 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 साधाच आहे.
धीरज भाऊ चला खाऊ घाला पहिले.
घ्या आमचा, घ्या पहिले आमचा मित्र, हे आमचे सर्प मित्र.
हे आमचे सर्प मित्र, आहा, हे आमचे सर्प मित्र भाऊ यांनी साप पकडून आणलेला आहे. हे आमचा सगळ्यात फेवरेट मित्र, म्हणजे आमच्या गावातला सगळ्यात पागल पोरग. हा माझा मोठा भाऊ आहे. हे पटपट खाऊ घाला, चला मेरा भाई आशा फोटो काढू का रे?
चल गे, चल या.
नाही, व्हिडिओ राहू दे.
चला ए चल.
चला लावा रे बडबड. ओय ओय पडबड. प्रेम, ओय प्रेम, ओय समोर या. आगर त्याच्या थुत्राला लाव. ओय थुत्राला लाव, पूर्ण पूर्ण तोंडाला लाव त्याच्या, पूर्ण भरवलाय तो.
अरे कुणाला
<laughs> बस झाला बस झाला. व्हिडिओ काढून राहिलो, फोटो नाही काढून राहिलो.
पोरांना खाई
अबे बस ना, राहू दे रे. अबे ओय, ओय, ओय. काढून राहिलो व्हिडिओ. चल मी बोल भावा, थोडस काही बोलू शकतोस? ये या इकडे. चला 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 चला, हे बघून घ्या. ए कशाला काढतोस रे त्याला? राहू दे ना आतमध्ये. अबे ओय.